नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र अर्जुन प्लॅन करतो आणि त्याच्या टीमला घेऊन मात्र रेस्टॉरंटमध्ये येतो. त्यानंतर मात्र तो जोशी वकिलाला अडकवण्याचा प्रयत्न करत असतो आणि सगळं प्लॅननुसार चाललेलं असतं. अर्जुन मात्र त्याच्या मोठ्या प्रॉपर्टीबद्दल बोलत असतो आणि हे मात्र जोशी वकील ऐकतो. तेव्हा मात्र आता लगेचच अर्जुन म्हणतो, अहो मी अर्जुन सुभेदार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, इनलिगल पेपर मी सगळे बनवतो. आणि हे मात्र जोशी वकील ऐकतो आणि इतकी मोठी प्रॉपर्टी आहे हे मात्र आता कानावर घालायला हवं म्हणून तो म्हणतो, मी आलोच पाच मिनिटात. तेव्हा मात्र तो फोन करायला बाहेर जातो आणि अर्जुन म्हणतो की सगळं आपल्या प्लॅननुसार होत आहे, तो नक्कीच महिपतला फोन करायला गेला आहे. आणि जोशी तसंच करतो, तो महिपतला फोन करून सांगतो की त्याच्याकडे मोठी प्रॉपर्टी आहे आणि ती आपल्याला मिळवता येईल. आणि महिपत पण त्यामध्ये फसतो आणि तो म्हणतो की तू जिथं आहे ते लोकेशन पाठव, मी आत्ताच तिथे येतो. तेव्हा मात्र आता महिपत जोशीला भेटण्यासाठी त्याच रेस्टॉरंटमध्ये येणार असतो. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन प्लॅन करतो आणि त्यानुसार मात्र महिपत आणि जोशीचं बोलणं रेकॉर्ड करतो. इकडे मात्र मधुभाऊंना ते रेकॉर्डिंग दाखवतो. त्यामध्ये महिपतनी आणि जोशीने खरं काय आहे ते सांगितलेलं असतं की आणि मधुभाऊंना जेलमध्ये पाठवणार आणि साक्षीला मात्र सोडवायचं आहे हे मात्र जोशी वकील कबूल करतो. हे ऐकून आता मधुभाऊंना मोठा धक्का बसतो आणि आता लवकरच मधुभाऊ पुन्हा एकदा ही केस अर्जुनकडे देणार आहे आणि अर्जुनची माफीसुद्धा मागणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.